पंधरा तारखेला रविवारी साहेबराव पवार भाऊ यांच्या शंभराव्या वर्षानिमित्त आम्ही वर्षभर साजरं करीत आहोत आणि हे वर्षभर साजरं करत असताना त्याची सुरुवात पंधरा तारखेपासून तालीम संघामध्ये आम्ही सुरू करत आहे. तालीम संघामध्ये त्या दिवशी आम्ही सर्व लोक भेटायला येणार आहेत, शुभेच्छा देणार आहेत आणि त्याचवेळी एक आम्ही सगळ्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे की ज्याच्या निमित्ताने अनेक लोक तिथं भाऊंना भेटायला येतील. त्याचबरोबर वर्षभरामध्ये पुढच्या गौरव ग्रंथ काढणे, कुस्त्याचं मैदान घेणे, त्याचबरोबर अनेक वेगवेगळे उत्तमात उत्तम कार्यक्रम घेणे हा आमचा मानस आहे. आणि त्याची सुरुवात म्हणून शंभरीत पदार्पण करत असताना आम्ही त्यांचा पंधरा तारखेला वाढदिवसाचा कार्यक्रम घेत आहे. आपणा सर्वांना सातारकरांना विनंती आहे की शंभरीतल्या तरुण माणसाला भेटायला यावे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
वाढदिवस पंधरा नऊ पंचवीसला आहे आणि आज शंभरावं वर्ष आलेलं आहे, तेव्हा प्रसंग आलेला आहे आणि तो प्रसंग एका वेळेला सगळे प्रश्न सुटतील असाही विषय नाही. चार ते पाच हजार लोकांचे मी निमंत्रण दिलेले उद्याच्या कार्यक्रमात. त्या त्या लोकांना जेवणाचाही कार्यक्रम आहे. एक मोठा थोडं त्यांनी मंडप घातला, तालीम संघावर तो कार्यक्रम घेतलेला आहे. तिथं जेवणाचा कार्यक्रम आहे, तिथं सगळे लोकांची व्यवस्था ठेवलेली आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये सुधीर आणि दीपक यांच्याकडे तो कार्यक्रम सोपवलेला आहे. मी लहानपणापासून म्हणजे वयाच्या आठ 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 वर्षापासून व्यायाम करतो, हा पहिला मुद्दा घ्या. आणि माझे एक वयस्कर मित्र होते, मान्यांचे वडील, त्यांच्याबरोबर मी तालमीत जायचो आमच्या गावी, त्यामुळं मला व्यायामाचा नाद लागलेला आहे. ते वारले पण मी आजपर्यंत आहे आणि व्यायामाचा प्रश्न मी कधीही सोडलेला नाही, तो व्यवस्थित ठेवलेला आहे. तर या जगामध्ये काय श्रेष्ठ आहे तर व्यायाम हा श्रेष्ठ आहे आणि ते माणुसकीला पोषक आहे, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्याच्याकडे व्यायाम नाही तो जास्त दिवस जगायचा नाही. आमच्याकडे सगळे घरात पैलवान आहेत, मुलं आहेत, नातवंड आहेत. शंभर गाठता येईल तुम्हाला. शंभर हा आकडा लहान नाही, इतका सोपा नाही. जन्माला आल्यानंतर आम्ही शंभरावे म्हणजे मी ते एक शिखर गाठलेलं आहे, एक शिखर गाठलेलं. शिखर गाठणारा माणूस फार थोडा आहे म्हटलं. साहेबराव पवार आमच्या भागातला मी घातलेला आहे. बघितलं तर शिखर घातणारा कुठला एक पैलवान दिसलेला नाही आणि अजूनही हिंमत आहे.
नवीन पैलवान जे आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी नवीन पैलवानाला एक सांगतो ना, आजही सांगतो की बाळांनो, तुम्ही आज माझ्या तालमीत आलेला आहात, चांगली गोष्ट झाली. तालमीत आल्यानंतर काय होतं की त्याला सगळं सांगतो की तालमीत आल्यानंतर भूक लागते. तालमीत आलेले जे जे पाय बारीक सारीक आहे ते मोठे होतात. तालमीत आल्यावर दंड मोठा होतो. तालमीत आल्यावर ताकद येते आणि तालमीत आल्यावर ताकद आल्यानंतर दुसऱ्या माणसाच्या अंगावर जातो. आणि जर तुम्ही तालमीत नाही आला तर तुमच्या ओढावर येतील सगळे. म्हणून तालमीत जा, भरपूर खा आणि नेटकं व्हा. त्याच्याबरोबर आज महत्त्वाचा विषय माझ्याकडे आहे की तालमीपेक्षा मी शिक्षण देतो. शिक्षण असलेल्या मुलाला शिवाय मी तालमीत मुलगा घेत नाही. ही बाब मी आता गेली चार वर्ष पाळली. पौष्टिक खुराक आहे सगळं.
पौष्टिक खुराक.
फक्त साखर घेत नाहीत, साखरेच्या ऐवजी गुळ खातात.
हा, साखर घेत नाही मला हे आहे म्हणून गोड खातो.
साखर नाही घेत.
खाणंही भरपूर आमच्या घरात सगळ्यांना खाया खाया असल्याच्यावर जाड झाली दिवस सगळे आमचे. बघा ना, एकशे पंचवीस, एकशे वीस, एकशे तीस. देसाई साहेब यांचा पाठिंबा आणि आजही पाठिंबा आहे म्हणून ही तालीम टिकली आहे, हे वैशिष्ट्य आहे. आणि त्याला बाळासाहेब होते, यशवंतराव चव्हाण होते, नंतर दादासाहेब जगताप, ह्या सगळ्याच लोकांनी मला पाठिंबा दिला आणि त्या पाठिंबावर मी आज टिकलो.
त्या काळात.
आणि मी त्यांचं नेहमी दैवत म्हणून मानतो आणि मी हे करतो.